नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. Yashwant Nagar येथील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची प्रक्रिया काल पाच एप्रिलला पार पडलेली होती. आज सहा एप्रिल आहे आणि याचा निकाल जो आहे तो काही वेळानंतर जाहीर होणार आहे. आपण कशा प्रकारे जे टेबलची मांडणी आहे किंवा ज्या ठिकाणी ही हा निकाल जाहीर केला जाणार आहे त्याची सध्या दृश्य पाहताय.
घ्या, उघडायच्या आधी घ्या एक म्हणले शूट आणि तुम्ही एक.
मतदान मोजणीच्या ज्या पेट्या आहेत किंवा सभासदांचा मतदानाचा हक्क कमी झाला आहे त्या पेट्या सध्या आलेल्या आहेत आणि काही वेळानंतर मतमोजणीला सुरुवात होणार. एकूणच माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांच्याकडे सभासदांनी सत्तेच्या चाव्या दिल्या आहेत की नाही किंवा आमदार मनोज घोरपडे यांच्याकडे सत्तेच्या चाव्या दिल्या आहेत हे आता निकालानंतर स्पष्ट होणार आहे. मात्र निकाल केंद्राबाहेर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त आहे आणि अतिशय चुरशीनं मतदानाची प्रक्रिया आहे ती राबवली गेली होती आणि टप्प्याटप्प्याने हे निकाल जाहीर करण्यात येणार आहे. दुपारी तीन वाजेपर्यंत सर्व निकाल लागण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येते. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी मतदान.
घ्या, उघडायच्या आधी घ्या एक म्हणले शूट आणि तुम्ही एक.
हा.